पुण्यामध्ये पावसानं थैमान घातलेलं आहे. Pune Sinhagad Road पाण्याखाली गेलाय. पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. पुण्यामध्ये मुसळधार पावसाचा तिथल्या नागरिकांना फटका बसलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी पुण्यामधून आपण पाहतोय. पुण्यामध्ये पावसानं थैमान घातलेलं आहे. रस्ते वाहतुकीवर याचा परिणाम झालेला आहे. रस्त्यांवर पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे Pune Sinhagad Road हा पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. अनेक निवासी संकुलांमध्ये सुद्धा पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. ही दृश्य पुण्यामधली आपण पाहतोय. पुण्यामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे आणि त्यामुळे तिथल्या जनजीवनावर परिणाम झालेला आहे. हे दृश्य आपण पाहतोय. निवासी संकुलांमध्ये सुद्धा पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे गाड्या तिथून नेताना दुचाकी चालकांना त्रास सहन करावा लागतोय. त्याचबरोबर रस्त्यावर सुद्धा पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे बसेस असतील तसंच इतर गाड्या असतील त्या सर्व वाहन चालकांना सुद्धा त्रास सहन करावा लागतोय. या संदर्भात अधिकचे अपडेट्स देत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे. चंद्रकांत, सकाळपासूनच मुसळधार पाऊस झालेला आहे. सध्या सर्वत्र पाणी साचलेलं आहे. हवामान विभागानं येत्या काही तासांमध्ये पुण्यासाठी काही पावसाचा इशारा दिलाय का?
होय, पावसाने ऑलरेडी हवामान विभागाने इशारा दिला होता, त्यानुसार आज सकाळपासूनच किंबहुना पहाटेपासूनच रिमझिम सुरू होती. त्यानंतर टप्प्याटप्प्याने पाऊस वाढत गेला आणि शेवटी ज्यावेळेस पुणेकर घराबाहेर पडतात नोकरी कामधंद्यानिमित्त शहरात यायला, त्याच वेळेस शहराच्या सगळ्या भागात, सकल भागात पाणी साचलं होतं, सगळीकडे वॉटर लॉगिंग झालं होतं. आणि जिथं तुम्हाला 15 मिनिटं ते अर्धा तास लागतं तिथं आज तुम्हाला किमान तास ते 1.5 तास लागतोय यायला. हे सगळं म्हणजे अख्ख्या चौक, म्हणजे खरं तर पुणेकरांना ट्रॅफिक जाम हे नवीन नाही आणि त्यात पाऊस पडला का पुन्हा डबल ट्रॅफिक जाम होतं. म्हणजे आता रोजचं झालंय अशी पुणेकरांची अवस्था आहे. याला जबाबदार कोण हा खरं तर संशोधन, कारण सगळीकडे सिमेंटचे रस्ते झालेत, वॉटर ड्रेनेज सिस्टीम पूर्णपणे कोलॅप्स झालेली आहे, उंच उंच इमारती उभ्या आहेत, सगळे नाले वळवलेले आहेत, गायब केलेले आहेत. त्यामुळे Pune शहराची ही अवस्था झाली. मी आज नाही गेली 2-3 वर्ष हेच अनुभव मिळतो. थोडाफार जरी पाऊस झाला का सगळीकडे वॉटर लॉगिंग पाहायला मिळतं. शहरांमध्ये सिमेंटच्या रस्त्यावरनं त्या रस्त्यांना ओढ्या नाल्याचं स्वरूप प्राप्त व्हायला होतं आणि त्यात हे ट्रॅफिक जाम होत राहतं.
अगदी चंद्रकांत, आपण असेच आमच्यासोबत जोडलेले राहा. वळूया पुढच्या बातमीकडे. Pune शहरामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पुण्यातील अनेक भागांना नद्यांचं स्वरूप आलेलं आहे. कोथरूड गणंजय सोसायटीमधील बधाई मिठाईजवळ उच्चभ्रू सोसायट्यांना मोठा फटका बसलाय. नाल्याचं पाणी थेट 3 ते 4 सोसायट्यांच्या परिसरामध्ये शिरलेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. या भागातील नाल्याचं पाणी अडवल्यामुळे सोसायटीच्या पार्किंगमध्ये सांडपाणी साचलंय. काही ठिकाणी कमरेपर्यंत पाणी सुद्धा साचलेलं आहे आणि त्यामुळे रहिवाशांना घरात जाणं सुद्धा कठीण झालेलं आहे. ही दृश्य आपण पाहतोय. नागरिक या संदर्भात संताप व्यक्त करतायत. या सांडपाण्यामुळे परिसरामध्ये भयानक दुर्गंधी पसरलेली आहे. आरोग्याचा गंभीर प्रश्न सुद्धा आता उद्भवलेला आहे.
तर सोसायटीच्या पार्किंगमध्ये सुद्धा सांडपाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांनी या संदर्भात तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत पुंदे. चंद्रकांत, पुण्यामधल्या काही सोसायट्यांमध्ये सांडपाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे नागरिक संताप व्यक्त करतायत. हे पाणी त्याचा निचरा होण्यासाठी प्रशासनानं काही पावलं उचलली आहेत का?
नगर भागातली सोसायटी आहे, इथं रस्त्यावरचं ड्रेनेजचं पाणी ओव्हरफ्लो होऊन त्या सोसायटी दारात येतं आणि त्या गेटमधनं अख्ख्या सोसायटीत घुसतं आणि त्या सोसायटीतली पाण्याची टाकी आहे खाली तिथं सखल भागात, त्याच्यात हे पाणी जातं आणि अख्खी सोसायटी गेली 10 दिवस या संबंधात तक्रारी करते. आपणही स्वतः 4 दिवसापूर्वी याची बातमी ब्रेक केली होती, सांगितलं होतं, पण अजूनही प्रशासनाने तिथला समस्या सोडवली नाही, ना की ते ड्रेनेज साफ करून दिले जे चोकअप झालेले तो ते मुळात तिथे बिल्डरने तो नाला वळल्यामुळं आज त्या सोसायटीला हा गेली आठवडा झाला हा त्रास सहन करावा लागतो. थोडा जरी पाऊस झाला आणि ते ड्रेनेजचं पाणी पावसाचं पाणी ड्रेनेजमध्ये घुसलं की ते ओव्हरफ्लो होऊन त्या सोसायटी दारात येतं आणि दारातून सोसायटीत घुसतं. पण अजूनही प्रशासन ढिम्मा आहे, काही करायला तयार नाही. त्यामुळे सोसायटीवाले प्रचंड संताप व्यक्त करतात.
अगदी धन्यवाद चंद्रकांत दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर बातमी पुण्यामधूनच आहे. पुण्यामध्ये सध्या पावसाचं थैमान सुरू आहे. शासकीय विश्रामगृहाला या पावसाचा तडाखा बसलाय. शासकीय विश्रामगृहात पावसाचं पाणी शिरलंय. विश्रामगृहामध्ये पार्क केलेल्या गाड्या सुद्धा पाण्याखाली गेलेल्या आहेत. आताची महत्त्वाची बातमी, हवामान विभागानं पुण्याला जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे आणि त्यानुसार पुण्यामध्ये पहाटेपासूनच जोरदार पावसानं फटकेबाजी सुरू केलेली आहे आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी निवासी संकुलांमध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे. तिथेही नागरिकांना त्रासाला सामोरं जावं लागतंय. तर शासकीय विश्रामगृहाला सुद्धा पावसाचा तडाखा बसलेला आहे. शासकीय विश्रामगृहात पाणी शिरलेलं आहे. गाड्या पाण्याखाली गेलेल्या आहेत. ही दृश्य पुण्यातली.
Zee 24 Taas.